मी सांगू आपल्याला, आपल्याला पटणार नाही कदाचित, पण या जगतामध्ये अचानक असं काहीही घडत नाही, सगळं पूर्वनियोजित असतं. कारण जगताचा कर्ता आणि जगताचा चालक परमात्मा आहे हे विसरून चालत नाही. अचानकपणानं काही होत नाही. आम्हाला ज्ञान नसल्यामुळे अचानक वाटतं, आम्हाला ते माहिती नसल्यामुळे अचानक वाटतं, पण अचानक नसतं, ते ठरलेलंच असतं. एखादे पाहुणे दारात दार उघडलं आणि पाहुणे दिसले, आपण अरे अचानक तुम्ही काय, अचानक नाही, त्यांचं ठरलं होतं, आपल्याला कळवलं नव्हतं, हा त्याचा अर्थ असतो. म्हणून आपल्याला अचानक वाट, त्यांचं ठरलेलंच होतं यायचं, यांच्या घरी आठ पंधरा दिवस मुक्काम करायचं, त्यांचं आधीच ठरलं होतं. दिवाळी यांच्याचकडे करायची आहे हे त्यांचं ठरलं होतं, आपल्याला कळवलं नव्हतं म्हणून. तसंच आहे या जगतामध्ये अचानक काय घडलं, अचानक भूप भूकंप आला असं आपण म्हणतो. अचानक कुणाला? आम्हाला. भूकंप येणारच होता, कारण तशी परिस्थितीच होती, कारण तो भगवत संकल्प होता. आम्ही संगती तशीच लावणार. अचानक काय? माणसाला अचानक प्रारब्धात अचानक धन आलं, अचानक आलं नाही, तो तुझ्या मागच्या कुठल्या तरी कर्माचा, चांगल्या कर्माचा परिणाम म्हणून तुला ते धन मिळालंय. ज्या वेळेला तू चांगलं कर्म केलं होतंस त्याच वेळेला हे धन तुला मिळणार आहे, हे निश्चित झालं होतं, हे अचानक आलेलं नाही. म्हणून योग वासिष्ठांनी नशिबाची, दैवाची किंवा प्रारब्धाची व्याख्या करताना म्हटलंय, पुरुषार्थात फलप्राप्ती देशकालवशादिह प्राप्ता चिरेण शीघ्रम वा या असौ दैवम इति स्मृतः. याला दैव असं म्हटलं जातं. पुरुषार्थात आपणच केलेलं कर्म, पुरुषार्थ म्हणजे आम्ही केलेली कृती, त्याच्यानं होणारी फलप्राप्ती कधी होते ती? देशकालवशात, विशिष्ट देशामध्ये केलेलं, विशिष्ट कालामध्ये केलेलं, विशिष्ट भावनेनी केलेलं ते कर्म कधी प्राप्त होतं? प्राप्ता चिरेण, खूप कालानंतर, शीघ्रम वा किंवा लगेचच, या असौ यालाच दैवम इति स्मृतः, दैव असं समजलं जातं, यालाच प्रारब्ध असं समजलं जातं, यालाच आपण नशीब असं म्हणतो. म्हणून आपलं नशीब, आपलं प्रारब्ध म्हणजे अचानकपणाने काहीतरी आमच्या जीवनात निर्माण झालंय असं नसतं, तो आमच्याच कर्माचा परिणाम असतो. फक्त तो कर्माचा परिणाम आमच्या जीवनात या या वेळेला प्राप्त होणार आहे याचा बोध आम्हाला नसतो, याची जाणीव आम्हाला नसते. त्यामुळे कर्म केलं की त्या कर्माचं फल अपूर्व रूपानं त्या कर्त्याच्या ठिकाणी जमा होतं. मग तो कर्ता कोणत्याही जन्माला गेला तरी ते कर्म, ते फल बरोबर घेऊन जातो आणि त्या वेळेला त्याला ते भोगावं लागतं. म्हणून कुठल्याही जन्मात गेलो तरी आपल्याला कर्मफल चुकवता येत नाही.